तुम्ही या चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा, तसेच लाईक आणि शेअर नक्की करा.
सांगोल्यात महायुतीच्या बैठकीत खासदार नाईक निंबाळकरांच्या सर्वात जास्त मताधिक्य देण्याचा आमदार शहाजीबापू पाटील यांनी केला निर्धार. माढा लोकसभा मतदारसंघात खासदार रणजितसिंह नाईक निंबाळकरांना सर्वाधिक मताधिक्य मीच देणार: आमदार शहाजीबापू पाटील. माढा लोकसभा मतदारसंघात मीच मोठ्या मताधिक्याने निवडून येणार: खासदार रणजितसिंह निंबाळकर. माढा लोकसभा मतदारसंघातील निवडणुकीतील भारतीय जनता पार्टी, शिवसेना, राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष, समाज राष्ट्रीय समाज पक्ष, रयत क्रांती संघटना, आरपीआय आठवले गट या महायुतीचे अधिकृत उमेदवार खासदार रणजितसिंह नाईक निंबाळकर यांच्या प्रचारार्थ सांगोला विधानसभा मतदारसंघातील महायुतीमध्ये समाविष्ट घटक पक्षांचे पदाधिकारी व प्रमुख कार्यकर्त्यांची बैठक आज गुरुवार सांगोला इथे घेण्यात आली आहे. तर या बैठकीला महायुतीतील तिन्ही पक्षप्रमुखांच्या पदाधिकारी व कार्यकर्त्यांची उपस्थिती होती. माढा लोकसभेचे महायुतीचे उमेदवार खासदार रणजितसिंह नाईक निंबाळकर यांना पुन्हा विजयी करण्यासाठी व त्यांच्या प्रचारार्थ गुरुवार रोजी सकाळी सांगोल्यात मिरज रोडवरील हर्षदा लॉन्स या ठिकाणी महायुतीमध्ये समाविष्ट घटक पक्षांचे पदाधिकारी व प्रमुख कार्यकर्त्यांची बैठक घेण्यात आली. या बैठकीला महायुतीचे उमेदवार खासदार रणजितसिंह निंबाळकर, आमदार शहाजीबापू पाटील, माजी आमदार दीपक आबा साळुंखे पाटील, शिवसेना नेते भाऊसाहेब रुपनर उपस्थित राहून मार्गदर्शन केले. पंचायत समिती गणनुसार बैठक होणार आहे. कोळा, जुनोनी, सोनंद, घेरडी, वाढेगाव, जवळा, उदनवाडी, नाझरे, कडलास, अजनाळे, वाकी शिवणे, एखतपूर, महूद, चिकमहूद या पंचायत समिती गणातील महायुतीच्या पदाधिकारी व कार्यकर्त्यांची बैठक पार पडली आहे. भाजपचे जिल्हाध्यक्ष चेतनसिंह केदार सावंत, युवासेना संक संपर्क प्रमुख सागर पाटील, राष्ट्रवादी काँग्रेसचे शहर अध्यक्ष तानाजी काका पाटील, शिवसेना तालुका अध्यक्ष दादासाहेब लवटे, राष्ट्रवादी तालुका अध्यक्ष मधुकर बनसोडे, भाजप तालुका अध्यक्ष अतुल पवार, भाजपा तालुका अध्यक्ष दुर्योधन हिप्परकर, रासपचे जिल्हाध्यक्ष सोमा मोटे, रयत क्रांती संघटनेचे तालुका अध्यक्ष भारत चव्हाण, आरपीआयचे तालुका अध्यक्ष खंडू सातपुते यांच्यासह पदाधिकारी कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते.